नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सियाराम, लिनन, रेमंड असे ब्रँडेड कपडे मिळण्याचे एकमेव दुकान म्हणजे कापसे कापड होलसेल मार्केट. आपल्या दसूरपाटी येथे Shambhuraje garments and Divya sari centre घेऊन येत आहेत अनेक व्हरायटीजच्या साड्या, चिल्ड्रन वेअर, सर्व A to Z readymade कपडे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत संपूर्ण कुटुंबाची खरेदी आता एकाच छताखाली. कापसे कापड wholesale market, Shambhuraje garments and Divya sari centre, Dasurpati. Proprietor Mahesh Bharat Kapse. Mobile number 9665993515. Kalamwadi, taluka Malshiras येथील mohite patil गटाच्या नेते व कार्यकर्त्यांनी मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर भारतीय जनता युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार राम सातपुते यांच्या श्रीराम बंगला निवासस्थानी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर pakshpravesh केला आहे.
भारतीय जनता पार्टीचा रामभाऊ सातपुते, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम।
शिवामृत दूध संघाचे माजी संचालक व kalamwadi गावचे ज्येष्ठ नेते tukaram jadhav patil यांचे चिरंजीव sadashiv jadhav patil, माजी उपसरपंच udhhav bhosale, जयप्रकाश जाधव, मारुती इंदलकर, समाधान भोसले, माजी ग्रामपंचायत सदस्य bhavusaheb bhosale, विजय अवताडे, अजित अवताडे, अनिल माने, सुधीर जाधव, अजित अवताडे, संतोष वाघमारे, भैया वाघमारे, समाधान अवताडे, शरद भोसले, नवनाथ भोसले, अजय भोसले, युवराज भोसले, विठ्ठल भोसले, अक्षय इंदलकर, किसन भोसले, राहुल भोसले, संजय जाधव, दीपक मिसाळ, सूरज जाधव, गणेश घुले, शरद भोसले, विशाल भोसले, राजकुमार भोसले आदींनी जाहीर pakshpravesh केला आहे. यावेळी falavani गावचे सरपंच sagar survase, उपसरपंच नितीन महादेव अवताडे, सतीश भागवत अवताडे, हनुमंत कोळी, तुकाराम वाघमारे, दत्तात्रय अवताडे, भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते ज्योतिराम अवताडे, कोळेगावचे युवा नेते संग्रामसिंह दुपडे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष bajirav katkar, piliv जिल्हा परिषदेचे युवा नेतृत्व chandrakant jadhav आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या महाराष्ट्र राज्यात तसेच आपल्या देशात भारतीय जनता पार्टीची एकमेव एक हाती सत्ताच आहे. त्यामुळं आमच्या kalamwadi गावानं देखील विचार करून प्रवाहाबरोबर जाण्यासाठी आणि बरेचसे कामं तटलेली करून घेण्यासाठी आज आमचं kalamwadi गाव पूर्ण रामभाऊ सातपुते यांच्या अंडरखाली काम करण्यासाठी सज्ज झालेलं आहे. त्यामुळं आम्ही आज जाहीर प्रवेश त्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला आहे.
आज आम्ही आमच्या kalamwadi गावाच्या विकासाकरता भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. गावचा विकास झाला पाहिजे रस्त्याची दुरावस्था आहे, काय रस्ता अडवले गेले ते ती होण्याकरता आम्ही रामभाऊ सातपुते साहेब यांच्या संघ आम्ही सोबत उभं राहण्यासाठी आलो आहे.
सातपुतेच्या.